आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. लोकसभा निवडणुकीचा महाधुरळा आता खाली पडलेला आहे. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेत आहेत. अनेक मंत्र्यांचा त्यामध्ये समावेश आहे. महाराष्ट्रातही अनेक नेत्यांना मंत्रिपदाची संधी मिळालेली आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीनं अतिशय चांगलं यश मिळवलं, त्यामुळं महायुतीला थोड्या प्रमाणात फटका बसला, तरीही अनेकांना मंत्रिपद केंद्रात मिळालेलं आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीला एकदम चांगलं यश मिळवण्यात ज्या दोन प्रमुख नेत्यांचा समावेश आहे त्यामध्ये निश्चितपणे आपल्याला शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची नावं घेता येतील, कारण हेच या यशाचे शिल्पकार आणि किंग मेकरही आहेत. ज्या पद्धतीनं देशात दोनशे चाळीस जागा जिंकत नरेंद्र मोदी यांनी भाजपची पुन्हा सत्ता आणली, त्या पद्धतीनं महाराष्ट्रात शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी सर्वाधिक जागा जिंकत एक महाराष्ट्रात महाविकास आघाडीला एक भक्कम स्थान प्राप्त करून दिलेलं आहे. जसं आपण देशाचा किंवा महाराष्ट्राचा विचार करतो तसं पश्चिम महाराष्ट्राचा विचार निश्चितपणे करायला हवा, कारण पश्चिम महाराष्ट्रात महाविकास आघाडीनं अतिशय चांगलं यश मिळवलेलं आहे. कोल्हापूर, सांगली, सोलापूर, माढा असे अनेक मतदारसंघ या महाविकास आघाडीच्या ताब्यात आलेले आहेत. हे सारं होत असताना या भागातही किंग मेकर म्हणून काहींनी अतिशय महत्त्वाची कामगिरी बजावलेली आहे. त्यामध्ये आपल्याला नाव घेता येईल ते आमदार सतेज पाटील आणि आमदार पी एन पाटील यांचं. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून शाहू महाराज यांनी तब्बल दीड लाखावर मतांनी विजय मिळवला. यामध्ये पी एन पाटील आणि सतेज पाटील यांचा निश्चितपणे वाटा आहे. पी एन आज हयात नाहीत, पण सतेज पाटील यांनी आणि पी एन पाटील यांनी ज्या पद्धतीनं कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात प्रचार केला, सूत्र सांभाळली, सूत्र हलवली, त्यामुळं या दोघांनाही यशाचं शिल्पकार म्हणायला आपण मागे पुढे पाहत नाही, कारण या दोघा या यशाचं श्रेय निश्चितपणे त्यांनाच आहे. खरं तर सतेज पाटील हे शिल्पकार म्हणूनच आपल्याला ओळखले जातात, कारण निवडणूक कोणतीही असो सतेज पाटील हे निवडणूक जिंकण्यासाठी मैदानात उतरतात. ते स्वतः जेव्हा उमेदवार असतात तेव्हाही आणि त्यांनी एखादा उमेदवार उभा केला किंवा पक्षाचा उमेदवार उभा राहिला तर ज्या पद्धतीनं ते फिल्डिंग लावतात त्यामुळं उमेदवार निश्चितपणे निवडून येतो. गेल्या वीस वर्षात त्यांनी अनेक निवडणुकीत ही फिल्डिंग लावली, कधी स्वतःसाठी लावली, कधी पक्षाच्या उमेदवारासाठी लावली, पण ह्या सगळ्यामध्ये जिंकणं हेच ध्येय ठेवून त्यांनी प्रत्येक वेळी यशाचा शिल्पकार, किंग मेकर म्हणून आपली एक छबी, आपली एक प्रतिमा तयार केली. मुळात तर सतेज पाटील यांचा राजकीय प्रवास जो झाला तो पंचवीस वर्षापूर्वी शिवाजी विद्यापीठाच्या निवडणुकीच्या माध्यमातून. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवला त्यांनी करवीर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसची उमेदवारी मागितली, पण तेव्हा त्यांना ती उमेदवारी मिळाली नाही. चंद्रकांत बोंद्रे तेव्हा काँग्रेसचे उमेदवार होते. त्यानंतर दोन हजार चार साली करवीर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवत त्यांनी एक दिग्गज मंत्री असलेल्या दिग्विजय खानविलकर यांना पराभूत केला आणि तेथूनच त्यांच्या विजयाचा वारू सुरू झाला. दोन हजार नऊ साली दक्षिण विधानसभा मतदारसंघात त्यांनी धनंजय महाडिक यांचा पराभव केला. खरं तर ही जी लढत होती ही महाराष्ट्रात एकदम प्रसिद्ध झाली, कारण सतेज पाटील आणि धनंजय महाडिक या दोघांच्या लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून होतं आणि या लढतीत सतेज पाटील विजयी झाले. त्यानंतर दोन हजार चौदा साली लोकसभा निवडणुकीत धनंजय महाडिक यांना त्यांनी पाठिंबा दिला, त्यांच्या विजयासाठी प्रयत्न केले आणि पहिल्यांदा ते धनंजय महाडिकांच्या विजयाचे शिल्पकार ठरले. खरं तर धनंजय महाडिक यांच्या विजयात अनेकांचा वाटा होता, अनेक कारणांचा वाटा होता, पण त्यात महत्त्वाचा वाटा होता तो निश्चितपणे सतेज पाटील यांचा. त्यानंतर दोन हजार चौदा साली अमल महाडिक आणि सतेज पाटील अशी दक्षिणेची लढत झाली. या लढतीत मात्र मोदी लाटेत सतेज पाटील यांचा पराभव झाला. पण वर्षभरात त्यांनी विधान परिषदेची निवडणूक थेट महादेवराव महाडिक यांच्या विरोधात लढवली आणि ते निवडूनही आले. दोन हजार एकोणीसमध्ये दक्षिणमधून ते विजयी झाले. गृहराज्यमंत्री पदापर्यंत त्यांनी मजल मारली. मुंबई दिल्लीतील त्यांच्या या संपर्काचा निश्चितपणे त्यांना उपयोग झाला. दोन हजार चौदा साली काँग्रेसचा एकही आमदार कोल्हापूर जिल्ह्यात निवडून आला नाही, पण दोन हजार एकोण एकोणीस साली मात्र तब्बल चार आमदार निवडून आले. पी एन पाटील, ऋतुराज पाटील, चंद्रकांत जाधव आणि राजूबाबा आवळे. तब्बल चार आमदार निवडून आल्यामुळे कोल्हापुरात काँग्रेसची एक मोठी ताकद निर्माण झाली. त्यानंतर सतेज पाटील यांनी विधान परिषद निवडणुकीत थेट निवडणुकीत विजयी झाले, त्यामुळे पाच आमदार झाले आणि सहावा आमदार होता तो आसगावकर. जयंत आसगावकर ह्या हे ज्या पद्धतीने निवडून आले तो खरोखरच सतेज पाटील यांचा करिश्मा होता. आतापर्यंत या शिक्षक मतदारसंघात रयत, विवेकानंद अशा मोठ्या संस्थेचे नेते निवडून यायचे, पण आसगावकर हे अतिशय छोट्या संस्थेचे संचालक, पण ज्या पद्धतीनं सतेज पाटील यांनी ही निवडणूक हातात घेतली ती पाहता निवडणुकीत सतेज पाटील यांचा करिश्मा दिसून आला. कोल्हापूर जिल्ह्याचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्षपद असू दे किंवा अन्य कोणतेही पद, प्रत्येक पदा पदावर काम करत असताना जिंकणे या एकाच ईर्ष्येनं त्यांचा कायम वावर असतो. निवडणूक कोणती असो ती जिंकायचीच या ईर्ष्येनं ते निवडणुकीत उतरतात आणि ते जिंकतात देखील. अनेक उदाहरणं आपल्याला या अनेक या वीस वर्षात आहेत. आता आपण या विषयावर का चर्चा करतोय तर ताजं उदाहरण आहे कोल्हापूर लोकसभेचं. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या वतीनं शाहू महाराज हे खासदार झाले. शाहू महाराजांना उमेदवारी मिळावी यासाठी निश्चितपणे सतेज पाटील यांनी प्रयत्न केले आणि उमेदवारी मिळाल्यानंतर ज्या पद्धतीनं त्यांनी यंत्रणा राबवली, आपण स्वतः उमेदवार अशा पद्धतीने यंत्रणा राबवली, प्रत्येक लहानसहान गोष्टीत लक्ष घालून एक तगडा प्रतिस्पर्धी ज्या पद्धतीनं तयार होतो त्या पद्धतीनं त्यांनी ही निवडणूक हातात घेतली आणि शाहू महाराजांना विजयी केलं. खरं तर या विजयी वाटे वाटेकरीमध्ये अनेक जण आहेत, म्हणजे पी एन पाटील असू दे, संजय घाडगे असू दे, ए वाय पाटील असू दे, असे अनेक जण आहेत की जे विजयाचे वाटेकरी आहेत, पण शिल्पकार आहेत ते पी एन पाटील आणि सतेज पाटील. शि आपण नेहमी शिल्पकार किंवा किंग मेकर म्हणून अनेक वर्षे सतेज पाटील यांना ओळखतो, कारण विधान परिषदेची निवडणूक सुद्धा ते बिनविरोध निवडून आले. कोल्हापूर महापालिकेत त्यांनी आपली सत्ता आणली, कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये सत्ता आणली, ऋतुराज पाटील यांना दक्षिणेमधून त्यांनी निवडून आणलं. म्हणजे अनेक निवडणुकीत किंग मेकर म्हणून त्यांची भूमिका किंवा त्यांचं काम हे उल्लेखनीय आहे. मतदारसंघ कोणताही असो, निवडणूक कोणतीही असो, जिंकायचंच या ईर्ष्येनं त्या ते ज्या पद्धतीने फिल्डिंग लावतात ते खरोखरच कौतुकास्पद आहे. गोकुळवर तब्बल पंचवीस वर्षे महाडिक यांची सत्ता होती, पण ही सत्ता उलटवून टाकताना त्यांनी ज्या पद्धतीने फिल्डिंग लावली ते निश्चितच कौतुकास्पद आहे. जे गोकुळ असू दे, जिल्हा बँक असू दे, बाजार समिती असू दे, महापालिका असू दे, या सर्व ठिकाणी सतेज पाटील एकदा मैदानात उतरलं की लढाई जिंकायचीच, मग त्यासाठी काही करायला लागो हे त्यासाठी ते करतात आणि जिंकतातही. म्हणजे आपला विजय व्हावा यासाठी ज्या पद्धतीने ते झटतात तसा आपल्या उमेदवाराचा विजय व्हावा यासाठी झटतात. दोन हजार चौदा साली धनंजय महाडिक यांच्या विजयासाठी ते झटले, पण दोन हजार एकोणीस साली मात्र धनंजय महाडिक यांच्या पराभवासाठी ते ज्या पद्धतीने झटले त्यामुळे महाडिक यांचा मोठा पराभव झाला. म्हणजे ते पराभवाचे शिल्पकार ठरले. अनेकदा विजयाचे शिल्पकार तर ते होतातच, यावेळी पराभवाचेही शिल्पकार ते ठरलेले आहेत.
एकदम सूक्ष्म नियोजन हे त्यांच्या प्रचाराचं आणि निवडणूक जिंकण्याचं कसब आहे. जे कोणतीही निवडणूक हाती घेतली की त्याचं एकदम मायक्रो नियोजन करणं आणि त्यामध्ये जिंकणं हा त्यांचा स्वभाव आहे. यामुळे गेल्या वीस वर्षात त्यांनी ज्या पद्धतीनं सर्व निवडणुका जिंकल्यात, विधानसभा असू दे, विधान परिषद असू दे, लोकसभा असू दे किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, या सगळ्यामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी निवडणूक जिंकलेल्या आहेत किंवा जिंकून दिलेल्या आहेत हे पाहता किंग मेकर म्हणून आपण निश्चितपणे त्यांना म्हणू शकतो. विजयाचे शिल्पकार म्हणून आपण त्यांना म्हणू शकतो. कारण या शिल्पकारामुळं, किंग मेकरमुळं त्यांना राज्य पातळीवर अनेकदा संधी मिळाली. प्रदेशाध्यक्षपदासाठी त्यांचं अनेकदा नाव चर्चेत आलं. विधान परिषदेत ते आता गटनेते आहेत. म्हणजे एक राज्य पातळीवरचं नेतृत्व म्हणून ते उदयास येत आहेत. पश्चिम महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणून ऑलरेडी ते उदयास आलेले आहेत. आता राज्य पातळीवर त्यांचा करिश्मा काय असतो तो विधानसभेला दिसेल. एकूणच गेल्या वीस वर्षाच्या त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा विचार केला तर किंग मेकर म्हणून त्यांची जी भूमिका आहे ती कौतुकास्पद आहे. धन्यवाद.